नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बाजरीची भाकरी आणि मस्त असं भाजून केलेलं वांग्याचं भरीत कसं करायचं ते पाहणार आहोत. पारंपरिक पद्धतीने वांग जसं चुलीमध्ये भाजलं जातं अगदी त्याच पद्धतीने मी गॅसवरती वांग भाजून तुम्हाला दाखवलेलं आहे. तुमच्याकडे चूल असेल तर नक्कीच तुम्ही बनवत असाल. तर आज असं खमंग असं भरीत कसं करायचं ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे आणि खास करून हिवाळ्या म्हणजेच म्हणजे आता थंडी सुरू आहे तर थंडीमध्ये जास्तीत जास्त बाजरीचं सेवन केलं जातं. बाजरी ही उष्ण असते त्यामुळे थंडीमध्ये जास्त खाल्ली जाते आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबा यात्रा असते, खंडोबाचे घट बसलेले असतात आणि खंडोबाच्या नैवेद्यासाठी भरीत रोडगा केला जातो. तर भरीत रोडग्याची रेसिपी मी अगोदर तुम्हाला दाखवलेली आहे, त्याची रेसिपी लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की पहा. आणि या खंडोबासाठी कांद्याची पात घालून भरीत कसं करायचं ते दाखवलेलं आहे, ते नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आज मी पारंपरिक पद्धतीने वांगी भाजून त्याचं भरीत कसं करायचं ते दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, हिवाळा स्पेशल रेसिपी आहे, नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण भरीत करून घेऊया. तर भरीत करण्यासाठी इथे मी दोन वांगी घेतलेली आहेत. वांगी तुम्ही कोणतीही वापरू शकता, फक्त ती थोडीशी मोठी असावी. खूप कोवळी वांगी वापरली तर त्याचं भरीत खूप थोडं होतं आणि ते चवीला सुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी भरिताची वांगी बाजारामध्ये तुम्हाला मिळतात, मोठी जेवढी वांगी असतील तेवढी घेऊन या. तर मला सुद्धा खूप मोठी वांगी मिळाली नाही, मीडियम साईजची वांगी मी घेतलेली आहेत. तर इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं, या वांग्याचं पूर्ण हे जे देठ असतात ते असे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. तर आज आपण वांग भाजून त्याचं भरीत तयार करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने याचे देठ काढून घ्यायचे आहे. हा एक फक्त लांब देठ ठेवायचा, म्हणजे वांग भाजताना देठाला धरून ते व्यवस्थित भाजता येतं, त्यासाठी देठ फक्त ठेवायचं आहे आणि बाजूचं कडेचे पानं असतात ती काढून घ्यायची आहेत. आता आपण ही वांगी भाजून घेऊया. गॅसवरती पापड भाजायची जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती ही वांगी ठेवायची आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप फुल गॅस ठेवू नका. आणि त्याच्या बाजूलाच दोन मिरच्या ठेवायच्या आहेत आणि मिरच्या सुद्धा वांग्याबरोबर चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत.
वांगी अशी फिरवून घ्यायची, चहू बाजूने हे वांग भाजलं पाहिजे. त्याचबरोबर या मिरच्या सुद्धा आपल्याला अशा फिरवून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्या चांगल्या भाजलेल्या आहेत, असे छान काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे चवीला या भरितामध्ये खूप छान लागतात, खमंग लागतात, अजिबात मिरचीचा कच्चा वास येत नाही. आता आपण या मिरच्या काढून घेऊयात. तुम्हाला जेवढं तिखट भरीत हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची घालू शकता. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण ही वांगी छान अशी काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहेत. म्हणजे जी ही वरचं जे कवर असतं वांग्याचं ते पूर्ण निघून गेलं पाहिजे, एवढी वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर जवळजवळ आपलं ही दोन्ही वांगी छान भाजलेली आहेत, तुम्ही पाहू शकताय पूर्ण वरून काळे झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूयात. इथे मी एक तुम्हाला टीप देईन, जर तुमच्याकडे चूल असेल तर ही वांगी चुलीवरती म्हणजे चुलीचा जो आर पडलेला असतो त्याच्यावरती भाजून घ्या, चवीला भरीत एकदम मस्त लागतं. आणि माझ्याकडे चूल आहे पण तुमच्याकडे चूल असेलच असं नाही, म्हणून आज मी तुम्हाला असं गॅसवरती भाजून दाखवते आहे. पण गॅसवरती डायरेक्ट भाजणं हे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. शक्यतो गॅसवरती कोणताही पदार्थ, भाकरी असो किंवा असे आपण जे पदार्थ डायरेक्ट गॅसवर ठेवून भाजतो ते करणं टाळावं. आणि आता इथे आपली ही वांगी छान भाजलेली आहेत, ही सुद्धा आपण काढून घेऊयात आणि पूर्ण थंड करून घेऊयात. वांगी आपली थंड होत आहे तोपर्यंत आपण या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेऊयात, म्हणजेच याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरवरती आरळ बोबडाचं वाटून घेऊयात. वाटण आपलं तयार झालं. आता आपण या वांग्यावरचा थोडासा पाला काढून घेऊयात, म्हणजेच जो खूप काळा पडलेला आहे किंवा जो हाताने निघतोय तो फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर हा देठ सुद्धा काढून घ्यायचा आहे. वांग भाजल्यावरती लगेच देठ सुद्धा बाजूला निघतो. आणि अशा पद्धतीने हे वांग फोडून हाताने चुरून घ्यायचं आहे. तर या वांग्याचा पण आपण देठ काढून घेऊया. थोडंसं गरम आहे, पण चमच्याने याचे तुकडे करून घेऊया.
थोडंसं थंड झालं की असं हाताने व्यवस्थित हे चुरून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण हे मिरचीचं वाटण घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त हे वाटण घाला किंवा थोडं थोडं घालत चव घेऊन नंतर घाला. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मस्त असं इथे आपलं खमंग भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसतं. अशा पद्धतीने वांग भाजून भरीत तयार केलं की त्याची चव वेगळीच लागते. एकदम मस्त खमंग असं हे भरीत आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भाकरी तयार करून घेऊया. बाजरीची भाकरी करण्यासाठी इथे मी लाकडी काटवट घेतलेली आहे. यामध्ये आज मी तुम्हाला बाजरीची भाकरी करून दाखवणार आहे. बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे या भाकरीला चव खूप छान येते. आणि आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि हे पीठ मळून घेऊया. जेव्हा जेव्हा मी चुलीवरती भाकरी करते त्यावेळेस या काटवटीचा वापर करते. शक्यतो रोज याचा वापर होत नाही, अधूनमधून मी करतेच. आवर्जून मी ही आवडीने काटवट घेतलेली आहे. भाकरी करायला खूप भारी वाटतं. ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी यामध्ये खूप मस्त होतात आणि जड असल्यामुळे अजिबात हलत नाही, त्यामुळे भाकरी व्यवस्थित थापता येते आणि पीठ सुद्धा अशा पद्धतीने व्यवस्थित चुरता येतं. जेवढं पीठ तुम्ही छान चुरून घ्याल तेवढंच भाकरी सुद्धा छान होते. आणि त्याचबरोबर इथे आज आपण बाजरीची भाकरी करतोय आणि जेवढ्या जुन्या गोष्टी आहेत तिथे शक्यतो भाकरी करताना किंवा जुन्या रेसिपी करताना वापरायच्या आहेत. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल किंवा अशा पद्धतीची लाकडी काटवट असेल तर आवर्जून त्याचा वापर करावा. कारण पहिल्या बायका म्हणतात पहिल्यासारखी आता चव लागत नाही, त्याचं कारण हेच आहे बरं का. तर पहिल्या बायका लाकडी काटवट आणि लोखंडी तवा याचा वापर करायच्या, त्यामुळे ती भाकरी खायला सुद्धा चवीला एकदम मस्त लागायची. तर आज मी इथे तेच वापरते आहे. भाकरी तुम्हाला खूप पातळ करायची असेल तर अगदी थोडंसंच पिठाचा वापर करायचा आहे. म्हणजे आपण हे पीठ मळून घेतलेलं ते अगदी थोडंसंच घ्यायचं आहे. म्हणजे जेवढी तुम्ही पातळ थापाल तेवढी भाकरी कडक होते आणि जर मऊ करायची असेल तर थोडंसं पीठ आपण रोजच्या भाकरीला जेवढं पीठ घेतो तेवढं घेऊन केले तरी चालेल. आता इथे मी थोडंसं कमीच पीठ घेतले, थोडीशी अशी कडक भाकरी करणार आहे, कारण भरीत खायचं म्हटलं की कडक भाकरी चवीला एकदम भारी लागते. आणि आता याच्यावरून मी थोडेसे तीळ लावणार आहे.
थोडीशी भाकरी थापायची राहिली की याला तीळ अशा पद्धतीने वरून लावून घ्यायचे आणि राहिलेली परत अशी थापून घ्यायची, म्हणजे तीळ व्यवस्थित याला चिकटून बसतात आणि अजिबात निघत नाहीत. अशा पद्धतीने इथे आपली ही बाजरीची भाकरी थापून झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊयात. तर आता ही उचलायची कशी, बऱ्याच जणींना भाकरी करता येत नाही किंवा ज्या नवीन शिकणाऱ्या आहेत त्यांना सुद्धा भाकरी उचलताना व्यवस्थित उचलता येत नाही. तर सुरुवातीला हा उजवा हाता, आपण उजव्या हाताने भाकरी थापतो तर तो भाकरीच्या खालच्या बाजूला घालायचा, बोटे फक्त, आणि डाव्या हातावरती ही भाकरी अशी उचलायची आणि नंतर उजवा हात असा भाकरीच्या खालून घालायचा आणि अशीच अलगद ही तव्यामध्ये सोडायची. आता ही कशी सोडायची ते मी तुम्हाला दाखवते. तवा चांगला कडकडीत गरम करायचा आहे आणि हलक्या हाताने ही भाकरी अशी तव्यावरती सोडून घ्यायची आहे. तर गॅसवरती भाकरी टाकल्यानंतर याला लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे, कारण जे नवीन करणारे आहेत त्यांना जर भाकरी उशीरपर्यंत अशीच तव्यात ठेवली तर नंतर पाणी लावताना या या भाकरीच्या हाताला चटके बसतात, त्यामुळे लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं हे वरचं पाणी सुकल्यानंतर आपल्याला भाकरी दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे. सुरुवातीला उलटण्याने असं चहू बाजूने भाकरीला फिरवून घ्यायचं, म्हणजेच ही भाकरी कडेने चिकटली असेल तर ती अशी मोकळी करून घ्यायची आणि नंतर ती पलटून घ्यायची आणि व्यवस्थित ही पचली जाते, तुम्ही पाहू शकताय. आता ही खालच्या बाजूने व्यवस्थित भाजलेली आहे, छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे चवीला एकदम छान खमंग लागते. आणि आता आपल्याला पुढून सुद्धा भाजून घ्यायची आहे, तर ही अशी पलटून घ्यायची आणि मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की तुमची भाकरी फुगलीच नाही, याचं कारण आहे कारण आपण जेव्हा एकदम पातळ अशी भाकरी थापतो कडक करण्यासाठी तर ती भाकरी फुगत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाजरीची भाकरी जर तुम्ही पातळ केली तर ती फुगत नाही. मग तुम्हाला फुगवायची असेल तर थोडीशी जाड करू शकता, पण ती भाकरी नंतर मऊ होते. त्यासाठी मला कडक भाकरी हवी होती म्हणून मी एकदम पातळ अशी थापून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी किती पातळ भाकरी थापून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त भाकरी भाजलेली आहे. आता मी काढून घेते. मस्त अशी गरमागरम कडक बाजरीची भाकरी, त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी कांदा, मिरची आणि मस्त असं झणझणीत भाजून केलेलं भरीत, एकदम फक्कड असा बेत आहे. मस्त अशी भाग बाजरीची भाकरी आणि भरीत तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.